मग आता या अजय तावरेने एक रिपोर्ट बदलला असेल का, तर अनेक रिपोर्ट बदलले. सिनेमा पूर्वी भागातून ज्या सिस्टीम सिनेमामध्ये दाखवतात तो सिनेमाचा खलनायक हा अजय तावरे, ह्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि मी तर एक कार्यकर्ता म्हणून ह्याला चौकात आणून फाशी दिली पाहिजे, एवढा गंभीर त्यांनी या प्रकार याच्यामध्ये अनेक केलेत.
किंवा मंत्र्यांचं शिफारस म्हणजे ब्रह्मवाक्य नव्हे, अशा पद्धतीचं विधान सुद्धा मुश्रीफांचं राहिलं.
बघा, हसन मुश्रीफ साहेब कसे वागतात हे त्यांना माहिती आहे, तेही ज्येष्ठ आहेत आणि त्यांच्या काळामध्ये अशा पद्धतीचा अधिकारी चुकीचं काम करतो हे त्यांना माहिती आहे. आणि अजय तावरेसारखा कुठंतरी एक त्याचा भाऊ सभापती असं मी ऐकले, म्हणजे हे जे लागेबंदे हसन साहेबांबरोबर आहे ते नक्की. आता हे असू द्या, ह्याच्याबद्दल काय नाही, कोणी कोणाचे मित्र असू शकतात, पण अजय तावरे हा किडनी रॅकेटमध्ये बी ह्याचं नाव होतं आणि अनेक प्रकरणामध्ये तो डिफॉल्टर होता. अनेक त्यांनी रिपोर्ट बदलायचं काम केलं, त्याच्यावर तक्रारी होत्या आणि त्याच्याबरोबरचे अनेक अधिकारी, अनेक डॉक्टर आहेत त्यांच्या बदल्या झाल्या, पण अजय तावरे त्या ठिकाणी घट्ट बसून होता. म्हणजे याचा अर्थ की हे प्रशासन त्याला आपलं हे सत्ता लोक त्याच्या पाठी आणि कुठल्याही पाठिंब्याशिवाय हे होऊ शकत नाही. डॉक्टर काळेंनी खुलासा केला की ह्याच्यामध्ये मला अनेक मंत्र्यांचे फोन आले, अजय तावरेसारखा डिफॉल्टर माणसाला ठेवण्याचं काम हसन मुश्रीफ साहेबांनी केले, डीननी बोलले आणि मग डीनचीच सक्तीच्या रजेवर पाठवलं. मला एक शंका आहे डीनमध्ये, तर हा डीन काळे डीन म्हणून आहेत, हे मॅटमधून आलेले, सरकारला चॅलेंज करून ह्या डीन म्हणून आले. तर मला एक शंका अशी वाटते की ह्यांच्या मनाचा कोणतरी अधिकारी नेमायचा आणि ह्या प्रकरणामध्ये सगळे जे पुरावे मिळालेत हे नस्तेनाबूत करायचे आणि त्याला क्लीन चिट द्यायची अजय तावरेला, अशी एक शंका माझ्या मनामध्ये येते. ह्याचाही अभ्यास आपल्याला करावा लागेल. ह्याच्यामध्ये जे पोलीस निलंबित अधिकारी आहेत त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला पाहिजे. पोलीस आयुक्तांना माझी हितनं विनंती, मी ना ऐकलं तर मी निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मी परत माझं आंदोलनाला सुरुवात करणार आहे. ह्याच्यामध्ये ज्या अजय तावरेंनी पैसे घेऊन रिपोर्ट बदलले, त्याच अधिकाऱ्यांनी पैसे घेऊन दोन दोन FIR केल्या. म्हणजे पोलीस आयुक्तांनी आपलं ते बाबा आणि दुसऱ्याचं ते कार्ट, तर त्या दोन्ही पोलीस अधिकाऱ्यांना निलंबितची कारवाई करा, निलंबित बरोबर त्यांची फौजदारी कारवाई करावी, त्यातनंही रिकव्हरी मिळली पाहिजे. राज्य महसूल विभागाचे राजपूत साहेब आहेत, जे महानगरपालिकेने पब पाडलेत, म्हणजे ते बेकायदेशीर होते म्हणून पाडलेत, मग त्या पबला परवानगी दिली कशी, हा महत्त्वाचा मुद्दा. जे शंभूराजे देसाई पुण्यामध्ये येतात, त्यांची मुलगी पुण्यामध्ये शिकते आणि एक कुटुंबिक पुण्याचं नातं त्यांच्यावर जोडलेलं आहे, पण हा अधिकारी एवढे प्रचंड प्रमाणात पैसे घेतो हे जर महसूल मंत्र्याला माहीत नसेल तर त्या पदावर ते का राहतात, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न असा आहे की मला हक्कभंगाची नोटीस पाठवण्यापूर्वी ह्या राजपूतवर फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे आणि ह्याचा सगळ्यात तपास करून पुणेकरांचा आवाज, पुणेकर म्हणून किंवा एक कुटुंब प्रमुख म्हणून जे मी बोलतो त्याला मला त्यांनी सपोर्ट केला पाहिजे. तर मला हक्कभंगाची नोटीस देऊन त्यांना काय मिळणार आहे? आणि त्यांनी जर हक्कभंगाची नोटीस दिली तर मी कार्यकर्ता, निवडणुका हा सगळा पाठ बाजूला आहे, राजकारण हे बाजूला आहे, आमदारकी खासदारकी ही मुकुट जर माझं पुन्हा सुरक्षित नसेल तर हा मुकुट घेऊन फिरणार कशाला मी, हे मी बाजूला ठेवून, पण कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्या केलेली पापं ही रस्त्यावर रस्त्यावर जाऊन त्यांच्या मतदारसंघात जाऊन उघडी करेन. कारण शेवटी हा माझा प्रश्न नाही, आपल्या सर्वांचा प्रश्न आहे. आपले परिवारातले पुण्यामध्ये लोक आहेत, तुमचे कुटुंब आहेत, तुमची बी सगळी मित्रपरिवार आहे, नातेवाईक आहे. कारण पुणे आता ग्लोबल पुणे होत असताना हे हाताला काम देणार आहे, शिक्षणाचं पुणे शहर आहे आणि हे पुणे शहर देशाला एक दिशा देणारं पुणे शहरामध्ये अशा पद्धतीचं काम करत असताना मंत्र्यांचा जर वर हस्त त्यांना असेल आणि त्याची चौकशी करणार असेल आणि माझी करणार असेल तर त्यांच्या मतदारसंघात जाऊन मी माझं काय म्हणणं आहे हे त्यांच्या घरापाशी जाऊन मी मांडेल. कारण त्यांनाही लक्षात येईल की आपल्या कुटुंबाचीही मुलं पुण्यात शिकतात, त्यांची कोणतरी काळजी करतात. त्यासाठी एक कार्यकर्ता रस्त्यावर होतो, मी कुठल्या पक्षाचा आहे त्यापेक्षा कार्यकर्ता आहे. ह्याची जर त्यांना जर जाणीव नसेल आणि ह्याची जर कल्पना नसेल आणि माझ्यावर हक्कभंग आणला तर मला काही फरक पडत नाही. कारण मी या सिस्टीमच्या विरोधात लढतो आहे. मला उद्या काही कायदेशीर माझ्यावर कारवाई झाली तर मला एक तर मी तुम्हाला इथनं जाहीर करतो की त्यांनी मला पैसे भरपाई मागितली आबरू नुकसान, तर मी देऊ शकत नाही. त्याच्याबदले मी जेलला बी जायला तयार आहे. कुणी मला जेलला पाठवलं ते मी पुणेकरांचा आवाज सोडणार नाही. धन्यवाद. मी माफी मागणारा कार्यकर्ता नाही. माझ्याकडे बघा तुम्ही सगळे, मी काय घाबरणारा नाही. माफी माझ्या डिक्शनरीत नाही, कारण मी चुकत नाही. आणि मी चुकत असेल तर त्यांनी चर्चासत्र घालून मला तिथं सांगा की धंगेकर चुकले, मी त्यांचे पाय धरेल. पण मी चुकतच नाही आहे. मी पुणेकरांचा आवाज आहे, मी सर्वसामान्यांचा आवाज आहे, हसम मुसीबांचा बी मी आवाज आहे. कारण त्यांना हे पटत नाही, पण ते शासनामध्ये असल्यामुळं आणि त्यांना ज्या पद्धतीने ह्या प्रशासना त्यांना ज्या पद्धतीने तिकडं नेलं आहे आणि या सत्तेत नेलं आहे, जे माननीय शरदचंद्र पवार यांना प्रीतितुल्य असताना त्यांनी त्यांना वडिलांप्रमाणे प्रेम दिलं, त्या माणसाला ते सोडून गेल्या सत्तेपायी आणि या भीतीपायी त्यांनी मला ही दम दिलाच नाही पाहिजे. हा दम त्यांनी नाही दिला पाहिजे. आणि ह्या दम जर मी ऐकणार असतो तर मी आंदोलनच केलं नसतं. मी माफी बिफी काय मागणार नाही. माझं पुन्हा सुरक्षित जो पण होत नाही तो पण मी कोणाला बोलणार नाही, मी लढणार. डॉक्टर डीन काळे यांनी एका स्ट्रिंग ऑपरेशन एका कुठल्या तरी ह्यांनी केलं बघा चॅनेलने, आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की मला फोन आले, माझ्यावर दबाव आला, अजय तावरे हा ऐकत नाही, हा तो बोलला त्याच्यामध्ये. ते स्टिंग ऑपरेशन तुमच्याकडे आलं का माहीत नाही मला, पण ह्याच्यामध्ये डीननी कबूल केलं की ह्याच्यामध्ये माझ्यावर प्रचंड दबाव आहे. अजय तावरे हा काय डीनचा ऐकणारा माणूस नाही, कारण मंत्री तो खिशात घेऊन फिरतो, तो त्या डीनचं काय ऐकणार आहे. ह्या सगळ्यामध्ये हे ज्यांचं सरकार आहे त्यांचे हसम मुसीब आहे, यांची ही चूक आहे. त्यांनी ज्या पद्धतीने कोणाच्या शिफारीनुसार केलं असेल ही ती चूक आहे. पण त्यांना ह्याच्यापूर्वी मी हसम मुसीबांना मागच्या ललित पाटीलच्या प्रकरणात त्यांचा राजीनामा मागितला होता, तरी त्यांनी ह्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि मग हे कांड चालूच होतं. मग आता या अजय तावरेंनी एक रिपोर्ट बदलला असेल का, तर अनेक रिपोर्ट बदलले. लोकांना पूर्वी आम्ही म्हणायचो की असं काय होत नाही, कारण ही सिस्टीम आहे. पण आज लक्षात आलं की आम्ही सिनेमापूर्वी बघायचो आणि ज्या सिस्टीम सिनेमामध्ये दाखवतात तो सिनेमाचा खलनायक हा अजय तावरे आणि अशा पद्धतीने अनेक गुन्हे केलेत. एका गुन्ह्यात नाही तर हजारो गुन्हे ह्यांनी केलेत. ह्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि मी तर एक कार्यकर्ता म्हणून ह्याला चौकात आणून फाशी दिली पाहिजे. एवढा गंभीर त्यांनी या प्रकार याच्यामध्ये अनेक केलेत आणि पुणेकरांचं रक्त पिऊन ही लोकं मोठी होत आहेत, हे पुणेकरांचं दुर्दैव आहे.